नमस्कार मंडळी, आता आपण आहोत आटके गावातील घाटावरती. कृष्णा कोयनेच्या पवित्र अ, संगमाने नटलेल्या या कराड नगरीमधील कराड तालुक्यातील हे आटके गाव. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण की पाणी आता अ, बऱ्यापैकी खूप दूषित झालेलं आहे आणि पाऊस काही थांबलेला नाही, असेच सततधार पावसाचे चालू आहे. आणि तेव्हा तुम्हाला काही सूचना द्यायच्या होत्या, यासाठी मी अ, तुम्हाला हा व्हिडिओ करतोय. एक दोन मिनटं तुम्हाला मी सगळा फिरून दाखवतो व्हिडिओ. हे आत्ता तुम्ही बघत आहात त्या आटके गावातील महादेव मंदिर आहे. त्याच्या बाजूला आपण जर समोर पाहिलं तर तिथं एक तुळस होती आणि पूर्णपणे घाट हा पाण्याखाली गेलेला आहे. आणि अ, गावातील तसेच इतर गावातील सर्व अ, मंडळींना कळकळीची विनंती आहे की जरी आपलं फिल्ट्रेशन जरी असेल तरीसुद्धा आपण पाणी हे उकळून पेलं पाहिजे, कारण अ, साथीचे आजार खूप वाढलेले आहेत. आज आपण बघतोय की दवाखाने तुडून भरलेले आहेत. हे कशामुळं तर ढास जास्त झालेले आहेत, त्याचबरोबर पाणी दूषित झालेलं आहे, पाणी अ, निघून जात नाही. आणि सर्वांनी पाणी वगैरे उकळून प्या. आणि पाण्याची पातळीसुद्धा वाढते आहे. आणि आपण बघत असतो की आपल्या शेतीतील अ, सांडपाणी, त्याचबरोबर अ, घरातील सांडपाणी हे पूर्णपणे नदीला जोडलेलं आहे आणि त्याच्यामुळं पाणी खूप दूषित झालेलं आहे. तेव्हा सर्वांनी पाणी उकळून प्या, अ, काळजी घ्या.